किंमत बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय या एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिकलोण येथील इयत्ता 9वीची विद्यार्थिनी कोमल त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता हिल्ले यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद। आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मानते शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मानते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला ओहो खुर्ची आणि टेबलाच्या बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला

प्रश्न सखा रामना मनातल्या मनात दिला फाईल मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हप्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही चालत रुण। चालत रुण। आठवणीने काही का अरे तुला तर माहिती आहे आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपायाना पटकन दहा हजाराच्या द्यायला लागून सखाराम जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्याने शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या ते प्रेम प्रकरणा मुलं आणि दारू मुलं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाड्या विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बाया बापड्यांचं असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर या जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच ना माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकच माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जग पाऊस येईल कंडिशन कमी असतं का तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारत रत्न दिला परंतु माझा बाप हा बांधर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारत रत्न तर सोडाच साध गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत आहे देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरचीच्या देखालाही हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदललंय सर आज माझा शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लावणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून